तर नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपण आलो आहे आता प्रतापगडाच्या पायथ्याशी. सो आता पूर्ण आपण प्रतापगड मागे आहे बघा, आपण चढतोय प्रतापगडावर. सो मित्रांनो, हा प्रतापगडाचा व्हिडिओ जर आपणास आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. तुम्ही किती वेळा येत आहे प्रतापगडावर? फर्स्ट आहे. माझी देखील पहिली स्टेप आहे, त्यामुळे वरती नेमकं आपल्याला वाचून माहिती आहे फक्त, त्यामुळे प्रत्यक्ष बघण्याची पहिली संधी मिळ आपल्याला मिळते. सो गोल्डन मोमेंट असेल आपल्याला, तर तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून हा गोल्डन मोमेंट अनुभवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा बघा प्रतापगड. चला, आपली गँग सगळी चाललेली आहे आता हळूहळू. परी, कुठच्या किल्ल्यावर आलो
काय हे आहे रेट किती आहे?
आपण? घेऊया आता ना मुलांसाठी तलवार नंतर.
उभेच राहून सांगेन गाथा शिवरायांच्या पराक्रमाची, आठवण करून देईन मराठ्यांच्या इतिहासाची. राजांनी खरं तर किल्ला बांधला कशासाठी, तर राजांची कुलस्वामिनी तुळजाभवानी. मंदिर तुळजापूरला येतं पहा, परंतु विजापूर म्हणजे कर्नाटक बॉर्डर, विजापूर ते तुळजापूर हा जो पूर्ण प्रदेश होता हा पूर्वी आदिलशाहीच्या ताब्यामध्ये असायचा. म्हणजे हे राजांचे शत्रू लोक. तर राजांना तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला तुळजापूरला जाण्यायेण्यासाठी त्रास व्हायचा, सततच्या लढाई व्हायचे, मावळे मारले जायचे. म्हणून या भवानी मातेने राजांच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं, जावली प्रांतामध्ये एक ढोरप्या नावाचा डोंगर आहे, त्या ठिकाणी तू माझी स्थापना कर. आता ढोरप्याचा अर्थ काय पहा, गाई गुरं असतात ना, ती पूर्वी या डोंगरांवरती गवत खाण्यासाठी येत असत. तर या गाया गुरांना मराठी रांगडी लोक आपण ढोरं म्हणतो, म्हणून हा ढोरप्या नावाचा डोंगर. या डोंगरावरती राजांनी सोळाशे छप्पनला म्हणजे सिक्स्टीन फिफ्टी सिक्समध्ये हा fort बांधायला सुरुवात केली आणि सिक्स्टीन फिफ्टी एटला fort बांधून कंप्लीट केला. मग ती जी ब्लॅक कलरची तटबंदी दिसतीये, टोटल फाईव्ह किलोमीटरची तटबंदी आहे. किल्ल्याचा आतला एरिया फिफ्टी टू एकर्स, बांधला फक्त दोन वर्षामध्ये भवानी मातेच्या मंदिरासाठी.
महादरवाजा ओळखताच येत नाही एवढा आतमध्ये बघा. होय नाहीच.
आपल्या लोकांना जाण्या येण्यासाठी एवढा एकच मार्ग आहे. एकदा का आपण हा दरवाजा बंद केला की आतले लोक आत आणि बाहेरचे बाहेर. पूर्वी कसं होतं, सूर्योदयाला खोलायचो, सूर्यास्ताला बंद करायचो. ते रिवाज आजही आपण पाळतो. फक्त सकाळी सहाला उघडतो, रात्री नऊला बंद करतो. आपण आतमध्ये गेल्यानंतर उजव्या बाजूला मोठी तोफ आहे. तोफेचा वेट आहे सिक्स फिफ्टी केजी, रेंज आहे वन अँड हाफ किलोमीटर. डाव्या बाजूला एक काळा गोल दगड आहे. त्यावेळेस लाईट वगैरे काही नव्हत्या ना, मशाली अडकवल्या जायच्या. साडेतीनशे वर्षापूर्वीचा मशाल अडकवण्याचा स्टँड आहे.
तर मित्रांनो आत्ता प्रवेशद्वारातून आपण वरती आलोय आणि हा सगळा नजारा आपण पाहतोय बघा. म्हणजे प्रतापगड एवढ्या उंचावरती बांधला होता ना, जबरदस्त वाटणं इथं, इथनं व्ह्यू जबरदस्त वाटतं. कारण जर आपण खालून टोकावरून जर पायथ्यासून जर बघितलं आपण तर हा किल्ला आपल्याला दिसत नाही एवढं. आणि आता पावसाचं वातावरण असल्यामुळं पूर्ण अगदी ढगांमध्ये गडप झालेला किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. परी काय म्हणतात त्याला, ही संरक्षक भिंत. हे बघ, ही संरक्षक भिंत, हे बघ, हे बघ कसं केलंय ते.
ह्याच्यात काय दिसत नाही.
हं
ह्याच्यात काय दिसत नाही.
हे बा बंदिस्त झाले ते. पुढे गडाचं काम चालू आहे अजून. माहितीये का ए परी, अफजल खानाला मारलं ना ते महाराज ह्या गडावर होते,
कुठे या?
या या प्रतापगडावर, कळलं? आणि मग खाली अफजल खानाला बोलवलं नाही, भेटीला आला अफजल खान आणि महाराजांनी त्याला मारलं नाही. येस, हां ते काय ते सगळं ब हे केलेलं नव्हे, तोडलेलं का
दाखवा ते.
ढासळलेलं काम थोडं आता केलेलं आहे. हे मशाली वगैरे ठेवायला ना, काय रचना केली ना. आताची लोक काय करतील. हे बघ,
समोर जो झेंड्याचा बुरुज आपल्याला दिसतोय त्याला आपण टेहेनी बुरुज म्हणजे ऑब्झर्वेशन टॉवर म्हणतो. त्यावेळी शत्रूच्या प्रत्येक हालचालीवरती लक्ष ठेवण्यासाठी काही दुर्बीण वगैरे नव्हते, मग ते लोक अशा प्रकारचे बुरुज बनवायचे. आणि इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे, आपण इतिहासाचं चौथीचं पुस्तक आजही पाहिलं तरी पहिल्या पानावरती नेहमी हे चित्र असतं. प्रतापगड म्हटलं तर लोकांच्या नजरेसमोर हा मेन भाग येतो. सगळ्यात मुख्य ठिकाणी येऊन पोहोचलोय, हे भवानी मातेचं मंदिर, राजांची कुलस्वामिनी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत. दगडी बांधकाम दिसतंय, साडेतीनशे वर्षापूर्वीच आहे, समोर आपण नवीन बनवतोय. आणि खरं तर ह्या मंदिरासाठी हा किल्ला बांधला, परंतु इतिहासामध्ये प्रसिद्ध झाला अफजल खानला मारल्यानंतर.
मित्रांनो, ती तलवार आहे ती हंबीरराव मोहिते यांची तलवार, म्हणजे अशी माहिती लिहिली आहे तिथं. सोळाशे एकोणसाठ साली अफजल खानाच्या सैन्याबरोबर जी लढाई झाली होती त्या लढाईमध्ये हंबीरराव मोहिते यांनी त्या तलवारीच्या सहाय्य मदतीनं अफजल खानाचे जवळपास सहाशे सैनिक कापले होते. ही ती तलवार आहे.
आपल्या समोर काही जुन्या तोफा आहे बघा, त्यांना आपण काय म्हणतो, उकळीच्या तोफा. थोडक्यात सिस्टम असा राहतो, गन पावडर आणि मेटल बॉल करून टाकतात, मागे छोटे छोटे होले तिकडून फायर करतात. शिवलिंग आहे, त्याला आपण काय म्हणतो, स्वयंभू शिवलिंग. म्हणजे त्यावेळी राजे ह्या ठिकाणी भवानी मातेचं मंदिर जे आपण खाली पाहिलं ते बांधणार होते. जमिनीचं खोदकाम करताना आतलं शिवलिंग हे जमिनीत सापडलं, त्याला आपण स्वयंभू म्हणतो, म्हणजे भूमीतून स्वयं प्रकट झालेलं. अफजल खान भेटीच्या वेळेस राजे हा महादेवांना रुद्राभिषेक करून गेले. अफजल खानला मारण्याची इच्छा पूर्ण झाली, मग आपण इच्छापूर्ती म्हणतो. आपल्याला हे जे स्मारक दिसतंय या पूर्ण परिसरामध्ये पूर्वी राजांचा राहण्याचा राजवाडा होता, परंतु इंग्रज लोकांनी उद्ध्वस्त केला. मग राजवाड्याची काहीतरी आठवण पाहिजे म्हणून महाराष्ट्र सरकारने ह्या ठिकाणी स्मारक बसवलंय. आपण पूर्ण उंची पाहिली, चौथऱ्यापासून तलवारीच्या टोकापर्यंत छत्तीस फूट उंचाचं स्मारक आहे आणि घोडीच्या पायापासून तलवारीच्या टोकापर्यंत सोळा फूट उंची आहे. हे वेगवेगळ्या सोळा भागांमध्ये आणलंय आणि असेंबल करून इथं बसवलंय, कारण पंचधातूपासून बनवलेलं साडेचार हजार किलोचं स्मारक आहे. हे बनवलं कुणी तर आर पी कामत, रामचंद्र पांडुरंग कामत मुंबईमध्ये, आणि तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला पंडित नेहरूजींच्या हस्ते उद्घाटन आहे. जवळजवळ स्मारकाला बासष्ट वर्ष पूर्ण झालेत. भारत स्वतंत्र झाल्यानंतर राजांचं पहिलं स्मारक या ठिकाणी बसवलंय. आज आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात.
गडावरचे आपण बरेचसे पॉईंट बघून आता पाय उतार होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं, गडावर अजूनही लोकांची वस्ती असल्यामुळं ना गड अगदी चांगला साफ ठेवलेला आहे आणि अगदी छान आहे. फक्त एवढंच की दुकानांची संख्या वगैरे जास्त आहे, कारण इथलेच लोक रहिवासी आहेत. वाजले चार आणि सगळे प्रतापगड पाहून थकलेले माखलेले चेहरे बघा. उपाशेवटी आपण फिरलो ना प्रतापगड, आणि आता आपण थांबलोय प्रतापगडाचं फेवरेट पिठलं भाकरी खायला.
परीला येतं वाचायला, आता वाचून दाखव दाखव.
प्रतापगडावरची फेमस पिठलं भाकरी.
ह्याच्यावर पण पिठलं भाकरीच मिळते हा?
हां, रायगडला पण.
रायगडला पण.
चला ते तिकडे जाऊ तेव्हा खाऊया आपण. तुर्तास खायला या सगळ्यांनी आता.
विचारा, जायचं ना मग सहलीला.
जाऊया ना, करायचं प्लॅनिंग सहलीचं.
जिवंत जुमा मुर्दा विजापुरात आणतो. अहो, राजांना डोंगरातला उंदीर म्हणणारा अफजल खान महाराजा मावळ भागातून सहा हजार मावळे गडावर एकत्र केले. आपली कॅपॅसिटी संपली. लढाया आपल्या अशाच झाल्या की आपण शेकड्यात आहे.
कोण आलं सर?
पण आता किल्ल्याच्या जवळपास आलेलो आहे.
सर, पाचाड आलं.
हां
मग पाचाडलाच ते म्हणाले का?
थांबा, त्यांना कॉल करूया. पण आता आलोय मित्रांनो रायगडाच्या पायथ्याशी. हा बघा आपला रायगड किल्ला, रोपवे. आपण लावली गाडी आणि आलोय आता रूम बघायला इथं. ते दादा आहेत आपले, त्यांच्या इथं आपण रूमची व्यवस्था करणार आहोत. बघूया आपण पहिल्यांदा रूम. तर फायनली मित्रांनो रूम्स आपल्याला भेटलेले आहेत. आपण आलो होतो आठ जणं आणि त्यामुळं आपण दोन रूम बुक केलेले आहेत. इथं कुठचं ते साक्षी निवास, बरोबर. हा बघा हा गड आहे <laughs> आणि बरोबर गडाच्या खाली आपली आजच्या वस्तीसाठीच्या रूम आहेत. आता चाललो आपण मार्केटमध्ये थोडीशी खरेदी करायला.
रोपवेची लाईन दाखवा. दिसेल का?
दाखवली मगाशी ती.
दाखवली.
सो उद्या आपण सकाळच गड चढायला सुरुवात करणार आणि मस्त महाराजांच्या समाधीचं आपण दर्शन घेणार आहोत. तुर्तास हा वि हा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबवतोय. जर हा आजचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. पाठी बघा रोपवे.